मी सर्वांनी मूळ शब्द देखील दिला होता साधारण तीन सप्टेंबरला कुंभारी येथे जो कार्यक्रम झाला तिथे मी आवर्जून सांगितलं होतं की आमचा प्रयत्न हा राहणार आहे की सोयाबीनचे दर या हंगामात पाच हजारच्या पेक्षा जास्त राहावे या अनुषंगाने नियोजन करण्यात आलेलं आहे आदरणीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी संबंधित केंद्रातले जे मंत्री महोदय त्यांच्याबरोबर याबाबतीत चर्चा केली होती आणि त्या अनुषंगाने पावलं उचलली जातील अशी मी अपेक्षा व्यक्त केली होती केंद्र सरकारने त्या अनुषंगाने योग्य तो निर्णय घेतलेला आहे पाम ऑइलच्या बाबतीमध्ये आपल्या सर्वांना कल्पना आहे की टॅक्सेशन जे आहे आयात करण्याचं जे शुल्क आहे जो काही टॅक्स आकारला जातो तो वाढवण्याचं ठरलं आहे रॉ ऑइल आणि रिफाईंड ऑइल दोन्हीमध्ये टॅक्सेशन जे आहे ते वाढवल्यामुळे येणाऱ्या काळामध्ये आत्ता काही थोडीफार वाढ झाली सोयाबीनमध्ये त्यात अजून मृत्यू झालेली दिसेल आणि जी आपली अपेक्षा आहे की सोयाबीनला पाच हजारचा दर मिळावा तो मिळेल अशी माझी आता खात्री झालेली आहे की सर्व प्रक्रिया केल्याबद्दल आपल्या केंद्र सरकारचे आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांचे आणि सर्व संबंधित मंत्री महोदयांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो आणि यासाठी ज्यांनी प्रयत्न केला ते आपले आदरणीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांचे देखील ले आभार व्यक्त करतो आणि याच बरोबरीने आधारभूत किंमतीप्रमाणे केंद्र जे आहेत खरेदीसाठी सुरू करण्याचं नियोजन झाले पुढच्या आठवड्यामध्ये सोयाबीनची खरेदी सुरू होईल अशी अपेक्षा आहे आणि काही अडचणी आल्यानंतर स्वाभाविकच आहे आणि सर्वजण मिळून त्याच्यामध्ये मदत करू अडचणी दूर करण्यासाठी हा पहिला मुद्दा होता दुसरा विषय आहे तो कांद्याच्या बाकीचा कांद्याच्या बाबतीत देखील जी अडचण होती मध्ये दर कोसळले होते त्याबद्दल आम्ही सर्वांनी दिलगिरी व्यक्त केली मेकॅनिझमधे कार्यप्रणालीमध्ये ज्या काही उणीवा होत्या चुका होत्या त्या दुरुस्त करण्याचं आता ठरलेलं आहे जी काही एक्सपोर्टची मिनिमम प्राईस आहे किंवा त्याच्याशी संबंधित जे टॅक्सेशन आहे त्याच्यात देखील काल बदल करण्यात आलेली आहे आणि आपल्या जिल्ह्यामध्ये तर विक्रमी कांद्याची लागवड यावर्षी झालेली आहे आणि त्याच्या अनुषंगाने देखील मला कांदा उत्पादक शेतकऱ्यांना देखील आश्वासन करायचं आहे की केंद्र सरकार राज्य सरकार कांद्याच्या दराच्या बाबतीत देखील आता अतिशय गंभीर आहे आणि तांत्रिकदृष्ट्या जे काही करणं गरजेचं आहे ते आवर्जून केलं जाईल हे मला आवर्जून आपल्या माध्यमातून शेतकरी बांधवांपर्यंत पोचवायचं होतं हे दोन महत्त्वाचे मुद्दे सोडले तर जिवाळीचा विषय हा आहे की यावर्षी देखील काही प्रमाणामध्ये अतिवृष्टी झाली आहे नुकसान झाले त्याची पंचनामे झाले आहेत प्रक्रिया चालू आहे दोन हजार तेवीसच्या बाबतीमध्ये पाच हजार रुपये प्रति हेक्टर अनुदान द्यायचं ठरलं होतं ती प्रक्रिया देखील पुढच्या आठवड्यापासून सुरू होईल साधारण अकरा लाख शेतकऱ्यांचे मी राज्याचं बोलतो आहे अकरा लाख शेतकऱ्यांचा जो काही डेटा आहे तो डिजिटाईज करण्याची प्रक्रिया झाली आहे आणि साधारण अकराशे कोटी रुपये पुढच्या आठवड्यामध्ये वितरण सुरू होईल पाच हजार प्रति हेक्टर हेक्टर पर्यंत त्या विषयाचं मी सांगतोय त्याच्या व्यतिरिक्त दोन हजार तेवीसच्या पीक विम्याच्या बाबतीत आपल्याला कल्पना पर आहे की पंचवीस टक्के अग्रिक रक्कम मिळाली साधारण बत्तीस सर्कल असे आहेत ज्याला उरलेले पंच्याहत्तर टक्के मिळाले नाही आचारसंहिता चालू असताना कृषी विभागाच्या केंद्र सरकारमधल्या काही अधिकाऱ्यांनी एक परिपत्रक टाळलं होतं आणि त्या परिपत्रक पत्रकामुळे कोट्यामध्ये शेतकऱ्यांवरती अन्याय झालेला आहे हा निर्णय देशस्तराचा असल्यामुळे थोडा वेळ लागतो आहे परंतु मला खात्री आहे की पुढच्या काळामध्ये याबाबतीत सकारात्मक निर्णय होईल आणि दोन हजार तेवीसच्या पीक विम्याचे जे पैसे आहेत ते उपलब्ध होतील याच्या व्यतिरिक्त मला हे देखील सांगायचं आहे की दोन हजार वीस आणि एकवीस या वर्षीच्या पीक विम्यासाठी आपण माननीय उच्च न्यायालयात गेलो होतो नंतर मान्य सर्वोच्च न्यायालयात गेलो आता सध्या दोन्ही विषय हे माननीय उच्च न्यायालय छत्रपती संभाजीनगर येथे चालू आहे आणि आपण असं ठरवलं होतं की जे नेहमीचे सरकारी वकील आहेत त्याच्या पलीकडे जाऊन एक ज्येष्ठ विधिज्ञ आपण अपॉइंट करायचे आणि त्या अनुषंगाने आता जिथे ज्येष्ठ विधिज्ञ ॲडव्होकेट धोरणे पाटील साहेबांना आपण सरकारच्या वतीने दोन हजार वीस आणि एकवीसच्या जी केस आहे ती लढवण्याच्या अनुषंगाने आवर्जून आता विनंती केली आणि त्यांना अपॉइंट करण्याची प्रक्रिया आम्हाला चालू आहे हे साधारण मुद्दे आपल्यापर्यंत मला पोहोचवायचे होते आपले काही प्रश्न असतील तर कृपया सुरू झालं का रेल्वेचं काम सुरू झालं का रेल्वेचं काम जे आहे ते प्रॅक्टिकली सुरू झालं त्यानुसार त्यांना एक सप्टेंबरपासून त्यांच्या कामाची एक दोन सप्टेंबरपासून त्यांच्या कामाची सुरुवात अशी झाली आहे आणि त्यांना तीस महिन्याचा कालावधी दिला आहे त्यांनी मला शब्द दिला आहे की बावीस तेवीस महिन्यामध्ये संपवायचा आपण प्रयत्न करू म्हणजे अडीच वर्षाच्या ठिकाणी दोन वर्षाच्या आत पूर्ण करण्याचा त्यांनी मला शब्द दिला आहे जिल्हाधिकाऱ्यांना आपण आवर्जून सूचना दिल्या की दर पंधरा दिवसाला त्यांनी आढावा घेणं अपेक्षित आहे सुरुवातीला आणि मग नंतर दर महिन्याला त्याचबरोबरीने त्यांनी जे काम करायचं आहे जे दर आठवड्याला कुठलं काम होणार किती होणार याचा वारचा जो आहे अजून त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे देणं अपेक्षित आहे आणि त्या पद्धतीने क्लोजली मॉनिटर करून पूर्ण लक्ष देऊन त्या कामाकडे दे। गती देण्याचा तो प्रयत्न करतो त्याच्यामध्ये दोन हजार काय झालंय हे परिपत्रक जे काढलं गेलं ते नैसर्गिक न्याय जो असतो नॅचरल जस्टिसच्या विरोधात आहे कारण पंचवीस टक्क्याच्या वर जिथे नुकसान होतं त्या लोकांना पंचवीस टक्के द्यायचे आणि पंचवीस टक्क्याच्या आत ज्यांना नुकसान आहे त्यांना शंभर टक्के द्यायचे हे कुठल्याच निकषात कुठल्याच बसू शकत नाही त्यामुळे ते परिपत्रक निश्चितपणे विड्रॉ होईल आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी संबंधित आपले जे मित्र महोदय आहेत आदरणीय सिंग चव्हाण साहेब यांना पत्र दिले फोन केला आहे बैठकीची मी विनंती केली धनंजय मुंडे साहेबांनी एक ते केले माझं देखील सुरुवातीला पत्र लिहिलं दुसऱ्यांना पत्र लिहिलं दुर्दैवाने त्यांच्या घरात एक डेथ झाली त्यामुळे मी पूर्ण प्रलंबित राहिले माझी अपेक्षा आहे की येत्या आठ दहा दिवसात ती बैठक लागेल बैठकीमध्ये न्याय मिळेल या बाबतीमध्ये देवद्रजीने अगदी व्यवस्थित विषयं समजून सांगितला आणि आपण लिखितच त्यांना विश्लेषण करून दिलं आहे मला मला पाहिले की मागणी लिहि आता दोनदून पात्र आहेत मध्ये आनंद आणला बऱ्याच पडलेला आहे पण काय मार्गाने लिहिलं ते पाच रुपये थेट खात्यावरती जमा करण्याचा शब्द शासनाने दिलाय आणि तो पाळला जाईल थोडा वेळ मागे पुढे होऊ शकतो परंतु शब्द दिलाय म्हणजे ते होणार

पाऊस पडलं म्हणजे नुकसान झालं आणि सोयाबीनचं उत्पादन घटलंच असं नसतं दोन्ही दोन तीन वेगवेगळे त्याच्यात प्रकार असतात आता सोयाबीनचं यावर्षी उत्पादन जे आहे ते विक्रमी राहील सर्वसाधारण राहील का कमी राहील याचा प्रामाणिकपणे अंदाज कोणाकडे शंभर टक्के नाही हे ते वास्तव हो आहे आणि जी काही आपण एम एस पी केलेली आहे जी किंमत आहे ती तर आधीच ठरलेली आहे माझं म्हणणं काय होतं की त्याच्या पलीकडे आणि मी मी हे जे बोलतो ते तीन सप्टेंबरला बोलतोय आपल्यापैकी अनेकांना प्रेस नोटीस दिली होती तुम्हाला त्यामुळे पाच हजारच्या दर न्यायचं ही जी स्ट्रॅटेजी आहे आणि जी काही चूक आहे ती आम्ही मान्य केली ना सरकार म्हणून मान्य झाली चूक की रेट जो आहे तो व्यवस्थित ठेवण्यासाठी जे काही टॅक्सेशनचे नियम आहेत ते योग्य वेळेस योग्य पद्धतीने अंमलात आणले गेले नाही की आमची चूकही मान्यच केली आम्ही त्यामुळे आपण याचा वेगळा अर्थ न घेता शेतकऱ्याला आणि झालेली चूक या दादा डी सी सी बँकेच्या संदर्भात आता कुठलाही राजकीय पक्ष किंवा भारतीय जनता पार्टी म्हणून तुम्ही काय करताय असं दिसत नाहीये तर आता शेतकऱ्याची जी बँक आहे जी डी सी सी बँक त्याच्या थक हमीचे पैसे सरकारकडे तीनशे कोटी रुपये येणं बाकी आहे आणि सरकार ते सोडून बाकी इतर उपाययोजना जिल्हाधिकाऱ्यांना नेमून वसुलीच्या संदर्भात इतर करणं गरजेचं कर आहे पण त्या संदर्भात काय होण्याची आवश्यकता माझी आपल्याला विनंती आहे की नियम जे आहेत आणि जे काही करार झालेले आहेत आम्ही देताना नेमकं सरकारने काय म्हटलंय ते तुला आपण समजून घेतलं तर स्पष्टता येईल त्याच्यातला मुद्दा जो आहे तो वेगळीकडे मला न्यायचा नाही त्यामुळे विनंती आहे की आपण ते वाचून घ्या आणि आपण दोघं वेगळं बोलू पण बारकावं नंतर सांगेन सॉरी पाण्याचं सात पारांवरती उल्लेख आहे परंतु ऑनलाईन झालं नाही अशांचं ऍड करायला सांगितलं परंतु साधारण दहा टक्के असे शेतकरी आहेत ज्यांनी ईमिट पाणी ऑनलाईन केली नाही ज्यांच्या सात पाऱ्यावरती घेऊन होत नाही अशा शेतकऱ्यांना देखील मदत करण्याच्या बाबतीत आम्ही विनंती केली सध्या तो प्रस्ताव जो आहे तो विचारातही नाही त्या बाबतीमध्ये निर्णय अजून झालेला नाही आहे पण माझी अपेक्षा आहे की निर्णय होईल कारण दहा टक्के शेतकरी राहतात शेवटी त्या शेतकऱ्यांना देखील गेल्या वर्षी पंचवीस टक्के अग्रिम मिळालेलं आहे अग्रिम मिळाल्या म्हणजे सोयाबीन त्यांनी घेतलं होतं मग ज्यांनी सोयाबीन घेतलं होतं पीक त्याला खरं तर अनुदान मिळायला हवं असं लॉजिक आम्ही आहे आणि माझी अपेक्षा आहे की सरकार सकारात्मक निर्णय आपण येईल सध्या आत्महनिर्ण आत्मनिर्भर ठेवलं आहे आपल्याला बजेट वाढवून मिळणार होतं सेम त्याचं बजेट बॅक करणार वाढवून दिलं होतं एकापेक्षा आपण जास्त काम मराठवाड्यात केलं होतं यावर काय आणि कसं दरवर्षी टार्गेट दिलं जातं अजून आपण टार्गेट क्रॉस केलेलं नाही एकदा टार्गेट आपलं संपत आलं की आपण निश्चितपणे वाढवून देण्याची सगळी मागणी करू आणि वाढवून देण्याच्या बाबतीत पण शुद्ध देण्यात आलं काही अडचण येणार नाही सी एमजी पीचं म्हटलंय राज्यातलं काही प्रॉब्लेम सीएम एक निवेदन देण्यात आलं म्हणजे आपल्या मार्फत काय योग्य मागणी करण्यात आली ते योग्य प्रेस आम्ही सापडला

की आम्हाला चाड पाहिजे तांबडा चाळ पाहिजे पण योजनेत बसत नाही ठीक आहे मला बाबतीमध्ये डिफेल माहिती नाही पण मी एक गोष्ट सांगू शकतो की जर मागणी आली तर आपल्याला स्पेसिफिकली ते गोष्टी करता येते आता सरकार काय करत आहे दोन विषयांच्या बाबतीमध्ये विचार करत आहे किंवा अंमलबजावणी करेल एक तर रेडिएशनचा विषय म्हणजे कांद्यावरती प्रक्रिया करणं तो मोठ्या प्रमाणामध्ये करण्याचा विचार आहे स्टोरेजचा विषय आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे जे, जे काही आपण एक्सपोर्ट करतो एक्सपोर्टच्या बाबतीत अयोग्य वेळेस ते गोष्टी ज्या घडल्या अयोग्य वेळेस ते अयोग्य गोष्टी घडल्या त्या होऊ नये या बाबतीमध्ये मात्र आम्ही खूप बारकाईने लक्ष द्यायचं ठरवलं आहे काही त्याच्यात चुका होऊ नये आधी जसं झालं तसं होऊ नये याकडे आपण जास्त लक्ष देणार त्यामुळे एक्सपोर्ट मोठ्या प्रमाणात होईल याकडे भर ह्यावरती भर आहे तुम्ही म्हणताय कसं उत्पादन जास्त होणार आहे आणि उत्पादन जास्त झाल्यामुळे रेट्स फार कराश होऊ नये म्हणून एक्सपोर्ट मोठ्या प्रमाणात दिली आहे सांगितल्याप्रमाणे झालाय काढण्याचा आणि टॅक्सेशन खूप कमी सुरुवात तुम्ही त्या दिवशी सांगितलं की मुख्यमंत्री नियोजन नियोजन एक साधारण दहा दिवसामध्ये आपण तुर्गापूरचं विकास कामाची सुरुवात करतोय येणाऱ्या दहा दिवसामध्ये मुख्यमंत्री महोदयांना आपण विनंती करू ते वेळ देऊ शकले तर ऑबियसली आनंदच आहे आणि त्या पद्धतीने कार्यक्रम करून आपल्याला जो मोठा विकास आराखडा आहे बाबतीत एच पी सीची बैठक होऊन त्याला मान्यता मिळेल ते काम मात्र मुख्यमंत्री महोदय दोन्ही उपमुख्यमंत्री महोदय असतील त्यांच्या उपस्थितीमध्ये ते काम करणार आपण सुरू

सांगितलं काल मुख्यमंत्री असं गुढी पाडव्याला पाणी येईल किंवा येण्यासाठी प्रयत्न करत असत तुम्ही काय सांगत आपल्या बाबतीमध्ये आपल्या विषयामध्ये दोन दोन अडचणी आल्या होत्या तुम्ही सर्वच जण आला होता घाटण्याला घाटणे बॅरेज जे आहे ते अगदी नदीला लागू नाही अपेक्षेपेक्षा जास्त पाणी झिरपाय लागलं त्यामुळे फाउंडेशनला थोडा वेळ लागला एक गोष्ट दुसरी गोष्ट सगळीकडे मी सांगितलं होतं की शेतकऱ्यांबरोबर वॉटाघाटी करा अकरा सेपर चर्चा करून हे ठरवा दुर्दैवाने एक ठिकाणी शेतकरी ऐकायलाच तयार नव्हते त्यामुळे तिथे आपण कंपल्सरी कम्पल्सरीशन सुरू केलं कंपल्सरी ठराविक असतो त्यामुळे आता आपलं आत्ताचं प्लॅनिंग असं आहे देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या अध्यक्षतेखाली बैठक घेतली होती एक पंधरा दिवसापूर्वी आपल्याला मला वाटतं तसा वृत्तांत दिला होता मिनिट झाले की तुमच्यापर्यंत असं ठरलंय की ऑक्टोबरमध्ये ड्राय रन करायचा काय करायचं हे बांगरदर वाढीत ऑक्टोबर मध्ये आणि साधारण डिसेंबर महिन्यापर्यंत अगदी टोटली स्कीम कम्प्लीट करायची आपल्याला थोडा वेळ जो लागला तो या दोन कारणांमुळे वेळ लागला का का वाटण्याचं फाउंडेशन करायला वेळ लागला तर पाणी खूप येत होतं नदी शेजारी असल्यामुळे अपेक्षेपेक्षा जास्त पाणी आलं आणि दुसरा मुद्दा हा आहे की शेतकरी जे वाटाघाटीने तयार करून वाटला त्यांनी शेवटपर्यंत नाही म्हटले त्यामुळे आपल्याला कंपल्सरी कंपल्सरीप्लेशन करावं लागणार त्याला कालावधी काला द्यावा लागतो का। साठ दिवस नव्वद दिवस सगळे तरी आहे त्यामुळे थोडं डिलेड आहे बाकी काम चालू आहे आपण आता पुढच्या आठवड्यामध्ये परत एक विजिट करणार आहोत एक वर्षापूर्वी आपण किती सहा महिन्यापूर्वी गेलो म्हणून सहा महिन्यापूर्वी पुढच्या आठवड्यामध्ये आपण एक प्रोग्रेस स्वतःला बघता येऊ शकेल हे काम चांगलं चालू आहे दहा शहरातले रस्तेच रस्त्याचे जिजाऊ होते शिवाजी महाराज चौक तो ते भवानी चौक आता कसं आहे जिजाऊ चौकापासून कोरफोडचा रस्ता जो आहे त्याचं जा टेंडर झालेला आहे शेवटच्या टप्प्यात आहे साधारण एक आठवड्या पंधरा दिवसामध्ये ते काम क्लिअर होईल वर्कआउट ऑफ दिली की लगेच सुरू करायला सांगितलं शहरातला पडतात पूर्ण मशिनरी लावून शहरातलं पहिलं करावं लागते याच्या व्यतिरिक्त म्हणजे सव्वाशे दीडशे मोठीची कामं हे देखील आपण आपण शहरात आवाजून घेतली आहे ती देखील एक आठवड्या दहा दिवसामध्ये सुरू होतील अशी अपेक्षा आहे बाकी आपण काही इतर देखील यायचा सोया खरेदी केंद्र असणार आहे काय सोया खरेदी केंद्र गेल्या वर्षी जे केंद्र होते यादी देतो मी आपल्याला यादी देतो मी सध्या जे प्लॅनिंग आहे साधारण मला सहा का बारा केंद्र आहेत सध्या एक बारा केंद्र सुरू करायचं चाललंय पण ऑबियसली गरजेनुसार वाढत पूर्व

माझं काम जर ठीक झालं नाही तर ती रक्कम जी आहे ती जप्त केली जाते त्याच्यात एक मेकॅनिझम आहे शेवटी काम व्यवस्थित झालं का नाही त्याच्याकडे इंजिनिअरने तर लक्ष द्यायचंच आहे माझी विनंती आहे की अशा कामांकडे आपणही लक्ष द्या आणि नागरिकांनाही आपण विनंती करू की जरा लक्ष द्या माझ्या दादा वर्ग दोनशे म्हणजे वर्ग एक होण्याचा शासन निर्णय झालेला आहे मात्र अद्यापर्यंत परिपत्रकात शासन निर्णय झालेला नाही आहे वर्ग दोन एकचा जो विषय आहे त्याला मंत्रिमंडळाने मंजुरी दिलेली आहे त्याच्या बाबतीमध्ये कायद्यातले बदल करून अधिसूचना काढण्याची प्रक्रिया आता चालू आहे साधारण एक दहा दिवसामध्ये दहा मॅक्झिमम पंधरा दिवसात कदाचित लवकर अधिसूचना या विषयाची निघेल आणि अधिसूचना निघाल्यानंतर त्याची जी नियमावली आहे ती नंतर काढली जाते काल मुख्यमंत्र्यांनी नागोळे लावतपासून पाणी येणार आहे त्याला निधी कमी पडणार नाही म्हणजे कमी पुढे जाणार नाही म्हणलं मग इकडं तर आपण आता जागतिक बँकेकडनं पैसे काम करू तिकडं काय म्हणणे नाही तो विषय वेगळा विषय आपण जागतिक बँकेला जो विषय सांगतोय ते पुराचं पाणी आता देवेंद्रजींनी जलसंपदा मंत्री म्हणून एक अतिशय महत्त्वाचा आणि वेगळा निर्णय घेतला कोकणातून जे पाणी समुद्राला जातं ते पाणी वळून आपल्याकडे आणण्याच्या बाबतीतला अभ्यास सुरू करायचं ठरलंय त्याविषयी मी आज

तर त्याचा म्हणून त्यावर विकास कामाचा प्रारंभ करणार मी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री मला नाही दोन विषय आहेत आता तुम्ही जर एस पी कार्यालयात बैठक झाल्यानंतर गेला तर मला नाही वाटत की काम परिपूर्ण आहे मुख्यमंत्री कसं वाटलं खरं की मी त्याबद्दल बोलणार नाही मी एवढंच सांगेन की काम अजून अब्सोल्युटली कम्प्लीट आहे असं म्हणता येणार नाही काम व्यवस्थित पूर्ण व्हावं अशी अपेक्षा आहे ज्या दिवशी धाराशिवमध्ये कार्यक्रम होतील तेव्हा त्याचंही ते औपचारिक जे काही उद्घाटन केलं जाईल आणि दुसरा मुद्दा जो आहे जिल्हाधिकाऱ्यांनी जे सांगितलं कदाचित त्या बाबतीमध्ये आम्ही दोन वेगवेगळे भाग करणार एक आहे की साधारण साठ एक कोटीची काम आहे विकास कामं ज्याच्यासाठी ट्रस्ट मंदिर न्यास जो आहे ट्रस्ट करणं दिला जाणार ते कामं दहा एक दिवसात सुरू करण्याचं आमचं नियोजन आहे दुसरं जे आहे ते साधारण तेराशे कोटी हो ते अठराशे कोटी हो जो विकास आराखडा आहे त्याच्या मंजुरीचं काम चालू आहे ते एक झालं की <laughs> <ने जाना शुवारे। laughs> तो विषय असा आहे की निश्चितपणे मुख्यमंत्री महोदय आणि दोन्ही उपमुख्यमंत्री महोदय यांच्याच उपस्थितीमध्ये त्यांच्याच शुभ हस्ते आपण सुरू करू सगळ्यांचे खूप खूप आभार धन्यवाद चहा चार काय 不拿那。